श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बावीस जानेवारी, वार गुरुवार आणि आज आहेत माघी गणेश जयंती. तर तुम्हा सर्वांना या गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बाप्पा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करोत. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही गणरायाच्या जन्मोत्सवासाठी अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशी साजरी होणारी माघी गणेश जयंती श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचा संगम असते. आपल्या हिंदू धर्मात गणपतीला विघ्नहर्ता, बुद्धिदाता आणि शुभारंभाचा अधिपती मानले जाते आणि म्हणून या दिवशी विधिपूर्वक पूजा, उपवास आणि मनोभावे प्रार्थना केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने त्याचे फळ अधिक प्रभावी ठरते. या माघी गणेश जयंतीला गणपती लहरी सर्वप्रथम पृथ्वीवरती आल्या होत्या. या दिवशी भगवान श्री गणेश आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणेश तत्व हे एक सहस्रपटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. आज गुरुवार माघी गणेश जयंतीला संध्याकाळी उंबरठ्यावर जाळा या तीन वस्तू. घरातील भांडणे, नजरबाधा, वास्तुदोष, पितृदोष दूर होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू रात्री उंबरठ्यावर जाळायची आहेत, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज गुरुवारी माघी गणेश जयंतीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. वातावरणात सुद्धा सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते.
परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदी रात्री बारापर्यंत केला तरी सुद्धा चालणार आहेत. तर पहा, या माघी गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी, विनायक चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखली जाते. या दिवशी संकटांचा नाश करण्यासाठी गणपती बाप्पांनी जन्म घेतला होता, म्हणून आपण त्यांचा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस या दिवशी साजरा करत असतो. या गणेश जयंतीच्या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. परंतु या माघी गणेश जयंतीचं व्रत करताना एक महत्त्वाचा नियम पाळला जातो. जसे आपण प्रत्येक चतुर्थीला दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करून हे व्रत सोडत असतो तरच त्या व्रताचं फळ आपल्याला प्राप्त होतं. परंतु या विनायक चतुर्थीला म्हणजे या गणेश जयंतीला दिवसभर व्रत करून संध्याकाळी आपल्याला चंद्राची पूजा ही करायची नसते. या दिवशी चंद्र हा पाहिला जात नाही. कळत ना कळत जर तुमचं लक्ष चंद्राकडे गेलं, तुम्हाला चंद्र दिसला तर गणपती बाप्पांकडे तुम्हाला माफी मागायची आहेत. परंतु या दिवशी तुम्हाला चुकूनही चंद्राची पूजा करायची नाही किंवा चंद्राकडे पाहायचं सुद्धा नाही. फक्त दिवसभर व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांची आरती करायची आणि हे व्रत जे आहे तर ते तुम्ही सोडून द्यायचं आहे. त्याचबरोबर गणपतीला बुद्धीची देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान बुद्धी मिळते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, शिक्षण घेणारी मुलं असतील तर त्यांनी आवर्जून या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा आणि एक तिळगुळाचा लाडू हा अर्पण करायचा आहे. यामुळे बाप्पांचा आशीर्वाद हा मुलांना मिळत असतो. बाप्पाच्या कृपेने मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होते, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होत असतात. गणेश जयंती ही तिथी खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते आणि म्हणून या दिवशी प्रत्येकाने गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. या दिवशी जो व्यक्ती भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा करून काही उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या अडथळे नष्ट होतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल, त्यांच्यामध्ये सतत वाद विवाद क्लेश होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी येत असतील म्हणजे तुमचा व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही नकारात्मकता असते किंवा आपल्या घराला कुणी नजरबाधा केलेली असते तेव्हा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात.
तसेच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल तर तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करा. हा उपाय आज केल्याने श्री गणेशाच्या कृपेने घरातील सर्व संकट, अडचणी, दुःख, कष्ट हे नष्ट होतात आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होते. तसेच घरातील आजारपण हे सुद्धा दूर होते. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि या पूर्ण गोष्टी आपल्या प्रगतीवर परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, या गणेश जयंतीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. कारण या दिवशी खास बाप्पा पृथ्वीवरती आपल्या भक्तांसाठी आलेले असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात. आता संध्याकाळी हा उपाय आपल्याला करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावा, कारण आज गुरुवार आहे, बृहस्पतींना समर्पित असणारा दिवस आहे, त्यामुळे तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या तुकड्यामध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापूरवड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. खोबऱ्याच्या तुकड्याचा जो पांढरा भाग असतो तर त्या पांढऱ्या भागावरती तुम्हाला या पाच भीमसेनी कापूरवड्या ठेवायच्या आहे आणि यासोबतच तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा या लक्ष्मीला आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून पाच लवंगासुद्धा तुम्हाला त्या कापुरासोबत ठेवायच्या आहे. यानंतर तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. बघा, या दिवशी तिळाला खूप जास्त महत्त्व आहे. या गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी सुद्धा म्हणतात. तिल म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदाची फुलं, म्हणून या दिवशी गणपती बाप्पांना तिळगुळाचे लाडू जे आहेत तर ते नैवेद्यामध्ये किंवा प्रसाद म्हणून अर्पण केले जातात. म्हणून अगदी तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ जे आहे ना ते घ्यायचे आहेत आणि हे तीळसुद्धा तुम्हाला त्या कापुरासोबत वरून ठेवायचे आहे. यानंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन मिनिटांनंतर ते भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आणि यानंतर हे भांडं घेऊन तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती जायचं आहे आणि उंबरठ्यावर तुम्हाला मधोमध हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा जप करायचा आहे. या भांड्यातील सगळ्या वस्तू जळून शांत झाल्यानंतरनं ज्यामध्ये काही थोडीफार राख तयार होईल लवंगांची, तिळाची, तर त्याची जी विभूती असणार आहे तर ती घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपळावरती तुम्हाला लावायची आहे. लहान मुलं आहे, आजारी व्यक्ती आहे, मोठी व्यक्ती आहे, प्रत्येक व्यक्तीच्या कपळावरती एक एक टिळक तुम्हाला लावायचाच आहे. त्यानंतर थोडीशी राख तुम्हाला तुमचा जो मुख्य प्रवेशद्वारचा उंबरठा आहे तर उंबरठ्यावरती चोळून द्यायची आहे आणि यानंतर हे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. चुकूनसुद्धा हे खोबरं तुम्हाला खायचं नाही. घरातल्या लहान मुलांना सुद्धा चुकून खाऊन देऊ नका, कारण यामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे तर ती आकर्षित झालेली असते. त्यामुळे ती खोबऱ्याची वाटी किंवा तुकडा न खाता तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला आज गणेश जयंतीला आवर्जून करायचा आहे. या दिवशी होम करायला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरामध्ये बघा तिळाचा होम केला जातो, परंतु आपल्या सर्वांनाच ते शक्य होत नाही घरामध्ये तिळाचा होम करणं. म्हणून तुम्ही या पद्धतीने हा उपाय केला ना तरी सुद्धा तुम्हाला होमाचं जे काही फळ आहे तर ते प्राप्त होत असतं. जो पण व्यक्ती आज माघी गणेश जयंतीला हा उपाय आपल्या घरात करतो त्या व्यक्तीला या उपायाचा अनुभव सुद्धा येत असतो. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की आज तुमच्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमची कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल, तुमच्या प्रयत्नांना तुम्हाला नशिबाची साथ मिळत नसेल तर तुम्हाला आज या माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा आणि एकवीस तिळगुळाचे लाडू अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला ओम गण गणपते नमः या महामंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि एक वेळा ऋणमुक्त स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. जो पण व्यक्ती हा उपाय करेल त्याचा त्याला फळ शंभर टक्के मिळेल, इतका प्रभावी हा उपाय आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय सुद्धा आज या गणेश जयंतीला करू शकता. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही ना काही समस्या असतील, काही अडचणी असतील, तर तुम्हाला आज दोघां मिळून व्रत करायचं आहे. नवरा आणि बायको या दोघांनी व्रत करायचं आहे आणि संध्याकाळी तुम्हाला दोन लवंगा आणि दोन कापूरवाड्यात जाळून गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि दोघांनी तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. हा उपायसुद्धा तितकाच प्रभावी आहे, त्यामुळे हा उपायसुद्धा तुम्ही आज करू शकता.
त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी आहेत, सतत इतरांकडून तुम्हाला उसने पैसे घ्यावा लागत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे, मग तुमचं घर कर्जाचं आहे किंवा गाडी तुम्ही कर्जातून घेतलेली आहे किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल, ते कर्ज तुम्हाला फेडायचं आहे, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल तर आज या गणेश जयंतीला संध्याकाळी गणपती बाप्पांसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि एका दिव्यामध्ये घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आणि त्या दिव्यामध्ये चिमूटभर तीळ घालून असा हा दिवा गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. बघा, तीळ जे असतात ना ते दारिद्र्यनाशक मानले जातात. या तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंपासून झालेली आहे आणि आज तिळाचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी जो पण व्यक्ती तिळासंबंधित जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमच्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर हा उपायसुद्धा तुम्ही आज करू शकता. तर अशा पद्धतीने हे काही प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला आज माघी गणेश जयंतीला करायच्या आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.